जय शिवराय, जय शंभूराजे, जय जिजाऊ. मित्रांनो, आज आपण आलो आहोत एक अष्टविनायकापैकी असलेलं सिद्धटेक. सिद्धटेकपासून केवळ 9 किलोमीटर अंतरावरती आणि भीमा नदीच्या तीरावरती वसलेला भुईकोट किल्ला म्हणजे बहादूरगड उर्फ पेडगावचा किल्ला उर्फ धर्मवीरगड याला भेट देण्यासाठी. पेडगावचा हा भुईकोट किल्ला देवगिरीच्या यादवांच्या काळात देखील अस्तित्वात होता. हे किल्ल्यामधील शिवमंदिरे त्याची साक्ष देत आज देखील उभी आहेत. यादवांकडून हा किल्ला निजामशाहीच्या ताब्यात आला. निजामशाहीचा पाडाव झाल्यानंतर हा किल्ला मोगलांच्या ताब्यात आला होता. त्यानंतर मोगलांचा हा सरदार बहादूरशाह हा औरंगजेबाचा दूधभाऊ हा दक्षिणेचा सुभेदार असताना त्याचा तळ हा पेडगावला होता. त्यावेळेला त्यांनी या किल्ल्याची डागडुजी केल्यामुळे बहादूरगड नाव पडले. छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांना स्वकीयांच्या फितुरीमुळे संगमेश्वर येथे कैद करण्यात आले. त्यानंतर 15 फेब्रुवारी 1689 रोजी या बहादूरगडावरती आणण्यात आले. याच ठिकाणी औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांना मरणयातना स्वरूप शिक्षा दिली. तोच हा आहे धर्मवीरगड. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. मित्रांनो, आजला आपण धर्मवीरगड उर्फ बहादूरगड उर्फ पेडगावचा किल्ला या किल्ल्याला आपण भेट देण्यासाठी आलो. आता आपण आहोत तर धर्मवीरगडाचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे इथे आलो आहे. प्रवेशद्वाराच्या अलीकडे जर पाहिलं तर ही समोर चपेटदान मारुती याची मूर्ती आहे. चला मग आपण दर्शन घेऊ. तर मित्रांनो, हे समोर दिसतंय हे गेट आणि या गेटच्या समोरच आहे ही चपेटदार मारुती मंदिर. या ठिकाणी जे शिवप्रतिष्ठानच्या वतीने किल्ल्याची देखरेख केली जाते. आणि ह्या प्रवेशद्वाराच्या आतमध्ये जर आलं तर उजव्या बाजूस भैरवनाथाचं मंदिर आहे. आज देखील साईडचा बुरुज दिसतो आपल्याला, दोन्ही साईडचे बुरुज आहे, पण एक जास्त ढासळलेला आहे. पाहिलं इथे सिंहशिल्प दिसतं, इथे एक आहे आणि ह्या बाजूला एक आहे, इथं वरती कमान अतिसुंदर आहे. आणि हे समोर जे मंदिर आहे भैरवनाथाचं, हे समोर मंदिर आहे. मित्रांनो, मंदिर जरी पुरातन जरी असलं ना तरी हे गावाच्या ताब्यात असल्यामुळे मंदिराला रंगरंगोटी केलेली आहे. हे समोरचं बांधकाम आहे तेच आहे, मात्र त्याच्यावरती सिमेंटचा लेप लावलेला आहे. हे समोर दीपमाळ दिसते आपल्याला, वरती भगवा ध्वज दिसतोय. आत समोर जर पाहिलं त्या मूर्त्या दिसतात आपल्याला, देवदेवतेंच्या दीपमाळेसमोर ठेवलेल्या आहेत. आता ह्या आतमध्ये कुठे आतमध्ये ज्या अस्तिव्यस्त पडलेल्या असतील त्याही ठिकाणी एकत्र करून ठेवलेले आहेत, एकत्र आणून ठेवलेले आहेत, जेणेकरून त्यांची पूजा अर्चा व्हावी. समोर जर पाहिलं ही भैरवनाथ मंदिराची ओसरी आहे. समोरचे दोन खांब दिसतात, दगडी खांब आहेत आणि दोन्ही बाजूला दोन अर्धगोल खांब आहेत. मंदिरात जर आलं पाहिलं, मंदिराच्या सभामंडपात जर आलं तरी चार खांब आहेत. चार खांबावरती हा सभामंडप आहे. आणि हे आहे गर्भगृह. इथं भैरवनाथाची मूर्ती आहे. महाराज की जय. आणि मंदिराच्या बरोबर डाव्या बाजूस इथे गाडी पार्किंगची सोय आहे. भैरवनाथ मंदिराकडनं आलं तर इथे गाडी पार्किंग आहे. गाडी पार्किंगच्या समोर या ठिकाणी जो आपला धर्मवीरगड आहे त्याबद्दलची पूर्ण माहिती फलक आहे. आता आपण आहोत समोर मुख्य प्रवेशद्वाराच्या इथे भैरवनाथ मंदिर तिथंच आहे. आता जाणार पहिलं रामेश्वर मंदिर, नंतर दारुकोठार आहे, मल्लिकार्जुन मंदिर करणार आहे आणि नंतर पुढे. आता आपण येऊन पोचलो रामेश्वर मंदिराजवळ. रामेश्वर मंदिराचं बांधकाम जर पाहिलं तर आज देखील दगडांमध्येच आहे आणि हे दगडाचं जे बांधकाम आहे हे आठवण आपल्याला करून देतं ते सातवाहन काळाची. पाहिलं. आणि सातवाहन काळामध्ये फक्त दगडावरती दगड रचून जे बांधकाम करण्याची पद्धत होती तीच ह्या रामेश्वर मंदिरामध्ये पाहायला भेटते आपल्याला.
आज देखील पुढचे पोल शाबूत आहे, वरती कळस वगैरे मात्र काही नाही आहे, त्याची पूर्ण झीज झालेली आहे. तर मंदिराच्या आपण जर गर्भगृहातच राहिलं तर ही पुरातन शिवपिंड आहे, शंकराची पिंड आहे. आणि याचं छत जर पाहिलं तर फक्त दगडावरती दगडं ठेवून आहेत. म्हणजे जे आपण सातवाहन काळातली जी मंदिरांची बांधकामं जी पाहतो ना, त्यामध्ये ना चुन्याचा उपयोग होत होता ना कशाचा, फक्त दगडावरती दगड रचून ही बांधकामं केली जायची. रामेश्वर मंदिराच्या जर पुढे जर आलं ना तर आपण येऊन पोचतो हे मल्लिकार्जुन मंदिर आहे. समोर जर पाहिलं तर या साईडला देवीची मूर्ती दिसते आहे, त्या साईडला एक दिसते आहे. मंदिराच्या सभागृहात जर आलं तर आपल्याला हे चार पोलवरती उभं असलेलं सभागृह आहे. त्याच्या उजव्या बाजूस एक इकडे एक गर्भगृह आहे आणि डाव्या बाजूला एक गर्भगृह आहे आणि समोर मल्लिकार्जुनची मूर्ती आहे, शंकराची पिंड आहे. इथे एक गणपतीची मूर्ती आहे. इथे मला वाटतं हे जैन शिल्प दिसतात आहे, जैन मुनींची. आकारमानाच्या दृष्टीने जर पाहायचं जर म्हटलं तर हे मल्लिकार्जुन मंदिर तसं बांधकाम भरपूर मोठं आहे आणि पूर्ण दगडी बांधकाम आहे. आज देखील याचा जो खालचा भाग आहे मंदिराचा आज देखील शाबूत आहे. हे समोर दिसतंय हे पाताळेश्वर मंदिर आणि पाताळेश्वर मंदिराच्या बाजूला हे समोरची बांधकाम दिसतंय ही किल्ल्याची आहे तटबंदी. आज देखील ही किल्ल्याची तटबंदी नदी पात्राच्या बाजूने शाबूत दिसते आपल्याला. आणि समोरच्या बाजूला हे अथांग वसलेलं भीमा नदीचं खोर. आज समोर दिसतोय हा पाणी दरवाजा. नाही त्यावेळेस जर या साईडने जर यायचंच असेल तर ह्या दरवाजाचा उपयोग होत असेल. ह्या दरवाजातनं जर आतमध्ये आलं तर ह्या बाजूस आहे आणि ह्या बाजूस ह्या दोन देवळे आहेत. या देवळ्यातनं आतमध्ये जर आलं तर उजव्या बाजूस हे पाताळेश्वर मंदिर आहे. या बाजूने जर गेलं मल्लिकार्जुन मंदिर आहे, रामेश्वर मंदिर आहे आणि आपण पुढे जाऊन जे जातो भैरवनाथ मंदिराकडे, जे किल्ल्याचं मेन दरवाजा आहे त्या साईडला. पाताळेश्वर मंदिरापासून पुढे जर आलं ना तर हे बालेश्वर मंदिर आहे.
हे बालेश्वर मंदिर, समोर आहे लक्ष्मीनारायणाचं मंदिर. हे बालेश्वराचं मंदिराचं मात्र पुढचा सभामंडप हा कोसळलेला आहे, वरती सभामंडप नाही आहे, मात्र त्याचे खांब जे आहेत ते आज देखील शाबूत आहेत. खांबावरील कोरीव काम हे मात्र पाहण्याजोगं आहे. आतमधील गर्भगृह आज देखील शाबूत आहे. मध्ये हे 4 खांब आहेत, बाकीचे अर्ध खांब आहेत. इथे पूर्वीच्या काळी इथे मला वाटतं नंदीची मूर्ती देखील असेल, मात्र आता ती सध्या अस्तित्वात नाही आहे. वरतील कळसाचं बांधकाम मात्र आता दिसत नाही आपल्याला. समोर हे दगडावरील कोरीव काम आणि ह्या चौकटींवरती केलेली वेलबुट्टी, जे नक्षीदार काम आहे ते मात्र आज देखील आपल्याला नजरेत भरतं आहे की नाही, सुंदर असं आहे. आणि आतमध्ये आहे ही बालेश्वर महादेवांची पिंड. समोरील जर बालेश्वर मंदिर पाहून जर पुढे जर आलं तर हे आहे लक्ष्मीनारायण मंदिर. समोरील मात्र जे पुढचा मंदिराचा भाग असेल तो एका साईडचा पडलेला आहे, एक साईडचा अजून देखील पोल मात्र अजून शिल्लक आहे. जी दरवाजावरती असलेली, चौकटीवरती असलेली जी वेलबुट्टी आहे, जे नक्षीकाम आहे ते मात्र आज देखील सुस्थितीत आहे, आहे की नाही, पाहण्यासारखं आहे. आणि आतमध्ये जर आलं तर हे मंदिराचे 4 पोल, वरील दगडी बांधकाम, गर्भगृहाच्या चौकटीवरील हे जे नक्षीकाम आहे, जे कार्विंग केलेले दगडामधलं, ते मात्र आज देखील सुंदर आहे. वरती दिसते ही आपल्याला गणपतीची मूर्ती आहे. गणपतीच्या मूर्तीनंतर आतमध्ये जर आलं गर्भगृहामध्ये, हे गर्भगृह पूर्ण दगडामधील आहे.
हे समोर जे लक्ष्मीनारायणचं मंदिर आहे, ह्या साईडला मुख्यद्वार आहे. हे समोर दिसतंय हे उजव्या बाजूला आहे आणि ते डाव्या बाजूला. तशी समोर समोर ही दोन द्वार आहेत आणि पाठीमागचं जे बांधकाम आहे मंदिराचं ते आपल्याला दिसतंय. मंदिराचं बांधकाम मात्र त्यावेळेचं काय वैभव असेल हे आपल्याला सांगणार आहे. त्या काळची जी नकाशी असेल ती नकाशी दगडावर कोरलेली पाहिलं, आज देखील आपलं लक्ष वेधून घेतल्याशिवाय राहणार नाही, राहत नाही. ह्या छोट्या छोट्या ज्या मूर्त्या आहेत देवी देवतांच्या, पहिल्या किती सुंदर आहेत. हे समोर दिसतंय लक्ष्मीनारायण मंदिर आहे. त्या मंदिराच्या बाजूला हे समोर दिसते हे हत्ती मोठीचं बांधकाम हे दिसतंय, हत्ती मोठ. ह्या साईडनी जे भीमा नदीचं पात्रातलं पाणी आहे ते हत्ती लावून किंवा बैल लावून त्या मोठीने वरती ओढायचे आणि नंतर आतमध्ये किल्ल्यामध्ये घेऊन जायचे. चला वर जाऊन पाहूया काय पाहायला भेटते अजून आपल्याला ते. आपण जर या हत्ती मोठीवरती जर आलं तर इथे हे खालनं जे पाणी वरती ओढायचे इथे येण्याच्या साठी जागा आहे. त्यानंतर तेच पाणी ही जी खापराची होल दिसतात, हे जे होल दिसते त्या होल वाटे पलीकडे किल्ल्यामध्ये जायचं. हे समोरचं विटेचं बांधकाम दिसतंय, जे पाईपलाईननी खापराच्या पाईपलाईन जे किल्ल्यामध्ये पाणी जायचं त्या पाण्यातनं जो एअर पकडायचा, एअर निघण्यासाठी वॉल सिस्टमचं काम ते खापराचे जे आपले समोरचं विटाचं बांधकाम दिसतंय ते बांधकाम करायचे. हे त्या काळाचं किल्ल्यावरील पाणी पुरवठ्याचं नियोजन करणारी ह्या गोष्टी. पाहिलं इथनं खालनं पाणी यायचं. ही समोरची हत्तीमोठ पाहिली आपण, जी नदीच्या बाजूला आहे. समोरचा हा इयरवॉल पाहिला. त्यानंतर तिथून पुढे जर आलं तर समोर इथे खाली एक हौद आहे आणि हौदावरती जे आपल्या बुरुंजासारखं जे बांधकाम दिसतंय ते बांधकाम दिसतंय. वरती तिथे त्याला दोन दगड आतनं बाहेर निघालेले आहेत, त्यांना होल आहे. त्या होलाच्या ठिकाणी जी मोठ असते ती मोठ लावायची आणि पुढे ती मोठ ओढण्यासाठी हत्ती असायची. त्या समोरच्या हौदातलं पाणी म्हणजे हत्तीने जे ओढलेलं पाणी हे हौदात यायचं आणि ह्या हौदातलं पाणी ओढून पुढे किल्ल्यामध्ये सप्लाय केला जायचा.
हे समोरील आणि ते आपण नदीच्या बाजूला पाहिलं ते हे दोन्ही बांधकाम जरी आपल्या बुरुजांप्रमाणे दिसत जरी असेल तरी यांचा प्रामुख्याने उपयोग, प्रामुख्याने म्हणजे यांचा उपयोगच मुळी फक्त किल्ल्यावरील पाणी पुरवठा करण्यासाठी व्हायचा. कधी काळी ह्या रस्त्याने महाराजांना आणला असेल. समोर हे जे गेट दिसतंय, गेटच्या आतमध्ये नेलं असेल ते ठिकाण या गेटच्या आतमध्ये आहे. मग ज्या ठिकाणी महाराजांना आणि कवी कलशांना बांधून ठेवण्यात आलं होतं ते ठिकाण आतल्या बाजूस आहे, ते आपण नंतर पाहूया. तर समोर हा जो बोर्ड आहे हा बोर्ड आपल्याला किल्ल्याचा इतिहास सांगण्यास मदत करतो. साधारणतः 110 एकरवरती पसरलेला हा किल्ला आहे आणि याचं जे नामांतरण धर्मवीरगड जे केलं ते 25 मे 2008ला. त्याआधी किंवा त्याआधीच्या कागदपत्रामध्ये याचं जे प्रचलित नाव आहे बहादूरगड हे नसून याचं जे कागदपत्री जे नाव आहे ते आहे पांडे पेडगावचा भुईकोट असे ह्या किल्ल्याचं नाव आहे. या आतमध्ये किल्ल्याचं हे दुसरं द्वार आहे, ज्या ठिकाणी महाराजांना संगमेश्वरला कैद केल्यानंतर या किल्ल्यावरती आणलं. त्यावेळेला औरंगजेबाचा मुक्काम अकलूजला होता. अकलूजचा मुक्काम हलवून औरंगजेब ह्या ठिकाणी आला. हे ते ठिकाण ज्या ठिकाणी आपल्या शंभूराजांना बांधून ठेवलं होतं ते समोर दिसतंय, ते समोरचं ते ठिकाण आहे. याच ठिकाणी छत्रपती शंभूराजांना कैद करून आणून बांधलं गेलं होतं. याच ठिकाणी कवी कलेश देखील असतील, या ठिकाणी शंभूराजे असतील, ज्या मरत यातना दिल्या महाराजांना ज्या औरंगजेबानं, त्या औरंगजेबाचं जी सदर होती समोर होती, इथनंच काहीतरी चालत आला असेल तो. महाराजांना ज्या शिक्षा दिल्या जे कठोर शरीराप्रमाणे, ते आता मी सांगणं म्हणजे चांगलं होणार नाही. चांगलं म्हणण्यापेक्षा सांगत बसणार नाही मी. प्रत्येकाला आपल्याला माहिती आहे त्या गोष्टी किती मरत यातना भोगल्या. त्यानंतर देखील औरंगजेबाने महाराजांना सांगितलं की तुम्ही धर्मांतर करा, तुमचं राज्य, तुमचे किल्ले गडकोट आम्हाला द्या, तुमच्या ज्या राज्यामध्ये आमचे जे कोण हेर असतील ते हेर कोण कोण आहेत त्यांची नावं आम्हाला सांगा. पण महाराज या गोष्टीसाठी तयार नाही झाले, तयार झालेच नाही. मरण पत्करलं परंतु तयार नाही झाले. इथं आणण्यापूर्वी 1 एप्रिल 1689 साली महाराजांना संगमेश्वर या ठिकाणी फितुरीने कैद करण्यात आलं आणि 15 एप्रिलला महाराजांना ह्या बहादूरगडावरती आणण्यात आलं. त्यानंतर जे 40 दिवसाच्या म्हणजे 1 एप्रिल ते 11 मार्च साधारणतः 40 दिवस होतात. त्या 40 दिवसामध्ये ज्या मरणयातना दिल्या त्या याच किल्ल्यावरती. हा समोरचा आहे जो ही सदर आहे औरंगजेबाची, कधी काळी या ठिकाणी त्याचं मोठं महाल असेल 7 मजली, या साईडला राणीवासा असेल, या साईडला काय बाकीच्या गोष्टी असतील त्या पाहूच आपण वरती गेल्यावरती. ते बांधकामाचे अवशेष आज देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. विटाचं बांधकाम दिसतं आपल्याला पूर्ण. मात्र हे जे महाराजांचं बलिदान आहे हे व्यर्थ न जाण्याजोगं आहे. महाराज जर चुकून अजून जर त्यांना दीर्घायुष्य भेटलं असतं तर मात्र या हिंदुस्थानाचा जो कायाकल्प झाला असता त्याचं वर्णन करणं हे प्रत्येक मराठ्याला, प्रत्येक हिंदूला कमी पडलं असतं, वर्णन करणं देखील कमी पडलं असतं. छत्रपती संभाजी महाराज की जय. एक गोष्ट मात्र प्रकर्षाने जाणवते, इथे येणाऱ्या हिंदूंचं प्रमाण, मराठी लोकांचं प्रमाण असं कमी वाटतंय, कारण लोकांना महाराजांबद्दल माहिती ही कमीच होती. आता तरी या प्रत्येक ह्या आपल्या पवित्र स्थानाला, या तीर्थक्षेत्राला प्रत्येकाने भेट द्यावी. एकदा तरी ह्या विजयस्तंभास नतमस्तक व्हावं. खरं सांगू मित्रांनो, इथे येताना बरंच काय मनामध्ये होतं, बरंच बोलायचं होतं, पण का खुनास ठाऊक इथं आल्यानंतर मन गैभरून येतं, बोलायला सुचत नाही. ह्या स्तंभाजवळची, ह्या किल्ल्यावरची इथं आल्यावरती जी ऊर्जा निर्माण होणारी आहे ती अकाल्पनिक आहे. कधीतरी आयुष्यामध्ये एक वेळेला या आपल्या तीर्थक्षेत्रास नक्कीच भेट द्या. समोर दिसते ही औरंगजेबाची राजसदर आहे.
पलीकडे त्या रूम आहेत, मला वाटतं राणी वसाहत त्या साईडला असेल. या ठिकाणी राज सदर असेल आणि जी टोलेजंग जी त्याची राजसदर होती त्या राजसदरेची ही इमारत आहे. ह्या वरती जाण्यासाठी पायरी मार्ग देखील आहे. पाठीमागच्या साईडला जर पाहिलं तर भीमा नदी आहे. समोरील राजसदर जर पाहून जर आतमध्ये आलं, ह्या बाजूस आलं, हा हमामखाना होता. या हमामखान्यामध्ये ज्या औरंगजेबाच्या राण्या असतील ते या ठिकाणी राहत असतील. इकडनं थंड हवा येते आणि जी वरती जाण्यासाठी जागा आहे, बहुमजली जी इमारत होती ती ही आहे. त्या मधनं जर वरती जर आलं तर या ठिकाणावर ते राजसदरे, इथून राजसदर दिसते. ती समोर त्या काळची राजसदरेची जागा असेल. ते समोरचं गेट आहे, त्या गेटनं आतमध्ये यायला जागा आहे. समोर तो विजयस्तंभ आहे, शौर्यस्तंभ, विजयस्तंभ नाही सॉरी. त्या पायरी मार्गाने वरती आला, ते समोर दिसतं आपल्याला सदर, सदरेची जागा. पुढल्या बाजूस आलं, इथून जर पाहिलं तर समोर ते किल्ल्याचं दुसरं महाद्वार आहे. तिथून आतमध्ये आलं तर ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना साखरदांडे बांधून ठेवलं होतं, कवी कलशांना ज्या ठिकाणी बांधून ठेवलं होतं ते ते ठिकाण आहे. तिथपासून पुढे ही राजसदरेची जागा आहे. आणि इथं जी बहुमजली सातमजली जी म्हणतात ती इमारत या ठिकाणी असेल. हे किल्ल्यावरचं आजचं भव्य असं हे बांधकाम. समोर हे भीमा नदीचं पात्र आहे. आपण सगळ्यांना जर एका गोष्टीचा विचार जर केला ना तर औरंगजेबाने म्हणावा किंवा मुघलांनी म्हणावा, जे आपले हिंदूंची पवित्र स्थान आहे जी बाटवण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावरती घाला घालण्याचा प्रयत्न केला, त्यातील हे एक उदाहरण. ज्या ठिकाणी जी आपली पवित्र भीमा नदी, भीमा नदीच्या तीरावरती इथून 8 किलोमीटरवरती गणपतीचं मंदिर आहे, त्या मंदिरापासून जवळ हे पेडगाव निवडलं. या ठिकाणी महाराजांचे हाल हाल केले आणि यानंतर जे संगमस्थळ हिंदूंमध्ये जे पवित्र असतं ते वडूच्या जवळ तुळापूर आहे. तुळापूर इथे महाराजांचा शिरछेद करण्यात आला, मारण्यात झालं. हे फक्त मुघल आणि औरंगजेबाने केलं, नाहीतर पूर्ण ज्या परकीय राजवटी आल्या त्या राजवटीने देखील हेच काम केलं, फक्त हिंदू धर्माला डिवचण्याचं. परतीच्या मार्गावर जर आपण आलो ना तर दुसऱ्या दरवाजाच्या बाहेर निघाल्यावरती ह्या बाजूस या किल्ल्याची सर्वात उंच जे ठिकाण आहे ते या ठिकाणी. चला वर जाऊन पाहूया काय काय दिसतंय आपल्याला ते. वरती जर आलं तर हे या किल्ल्यावरची सगळ्यात उंच जागा. या ठिकाणावरनं मात्र चौबाजूचा पूर्ण किल्ला त्या काळी देखील पूर्ण नजरेच्या टप्प्यात येत असेल, नजरेमध्ये येत असेल. पलीकडे जाऊन पाहूया काय दिसतंय ते. पाहिलं ह्या साईडने देखील जे आपण जी हत्तीमोठ पाहिली होती समोर पण दिसते. लक्ष्मीनारायण मंदिर आहे, पलीकडे पाताळेश्वर मंदिर आहे आणि जे सुरुवातीला लागलं होतं आपल्याला हे जे मंदिर आहे भैरवनाथाचं मंदिर आहे. संपूर्ण जो किल्ला आहे तो आपल्याला दिसतो, नजरेच्या टप्प्यात येतो. चला आता जवळजवळ पूर्ण आता आपलं धर्मवीरगड पाहून झालं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल सबस्क्राईब करा आणि एक वेळ कमीत कमी एक वेळ आयुष्यातली तुम्ही या धर्मवीरगडाला नक्की भेट द्या, नक्की भेट द्या. जवळजवळ 110 एकरमध्ये पसरलेला एरिया.